श्री दुर्गा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाय नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखील दुर्गास्थान. धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी, इंदिरारमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंद परददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी प्रवेशे तू अमचे. भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी. अतिमुड निगमर्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझे कृपावलोकने करून, गर्भधासी येतील नयन. पांगुळ करी गमन, दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका. तू स्वानंद सरोवर मरळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुनी. दुस्तर भव सिंधू उल्लुघनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदिकुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबे मूल प्रकृतिके. जय जय भार्गवप्रिय भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगंगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासर मारळिके, पद्मनयने दुरत पावनके, त्रिविधाता पाव मोचके, सर्वव्यापके मुडानी. शिवमानस कनकलतिके, जय चातुर्य चंपककलिके, शंभुनिशुंभ दैत्यांके, निजजनपालके अपर्णे. तो मुख कमल शोभा देखुनी, इंदुबिंब गेले विरोनी. ब्रह्मादी देव बाळे तिन्ही, स्वानंद सदनी निजवसी. जीव शिव दोन्ही बालके, अंबे त्वा निर्मिले कौतुके. स्वरूप तुझे जीव नोळखे, म्हणून पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावी चित्त, म्हणून तो नित्य मुक्त. स्वानंद पद हाती येत, तुझे कृपेने जननीये. मेळवूनी पंचभूताचा मेळ, त्वा रचिला ब्रह्मांड गोळ. इच्छा परता तत्काळ, क्षणे निर्मूळ करिसी तू.
अनंत बालदित्यश्रेणी तव प्रभे माझी गेल्या लपोनी. सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमा रमण वरप्रदे. जयशंकर रिपुहर वल्लभे त्रैलोक्य नगर रंभस्तंभे. आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते भक्तपालके गुणभरिते. आनंद ब्रह्मांड पालकिते आदिमाये अन्नपूर्णे. तू सचिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापिनी. स्वर्गस्थित हितकारिणी भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकुनी धर्माचे स्तवन दुर्गा झाली प्रसन्न. म्हणे तुमचे शस्त्र संहारीन राज्य स्थापिन धर्माचे. तुम्ही वास करा येथे प्रगटून जनात. शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण जे त्रिकाल करीती पठन त्यांचे सर्व कामना पुरवीन सदा रक्षिण अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचित श्री दुर्गा स्तोत्रम संपूर्णम.